सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ममता आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या छोट्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिवस आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या दिवशी आपला भारत स्वातंत्र्य झाला होता. मला माझा देश खूप आवडतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहा, अतिशय छोटी मुलगी ही तिसरीतली तिच्या गोड आवाजामध्ये आपल्याला संदेश देऊन गेली. स्वागत. धन्यवाद ममता. यानंतर इयत्ता चौथीची विद्यार्थिनी कुमारी स्वजा स्वरा गजानन कडू.